Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य, हृदयातून हीच भावना. शिवसेना, शिवसेना. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार. आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना. बाळासाहेबांच्या चरणाची धूळ माथी, शिकवण रक्तात आमच्या दिघे साहेबांची. अरे हिऱ्या पोटी गारगोटी मानगुटी बसता, तरकाळी फोडून आम्ही उडवतो. नाकारून दिले ढोंग, सोडला अभद्र संग, वचनाला जागते जनहित मानते कणा. शिवसेना, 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 शिवसेना. संकटे ही आली भव.
पार करू अग्नि दिव्य काल आज उद्या निशाणी धनुष्यबाण. आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना आली शिवसेना शिवसेना. शत्रुपक्ष खेळतात डाव पेच लाख, अरे आमचीच भीती त्यांना आमचाच धाक. यत्नवारे माप सारे पाय धूळ झाले, मूळ तत्वाशी आम्ही मान राखले. तत्वासाठीच जिद्दी हीच सेना बाकी रद्दी. जय जय महाराष्ट्र हो दुम दुम ते हीच घोषणा. शिवसेना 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 शिवसेना. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार.
महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांच्या प्रचारात विटा शहरातून या प्रमाणात रॅली निघालेली आहे. आज काही युवक आहे, काय नेमकं सांगा?
सुहास भैया लाखो
मताने
मतानं सुहास भैया निवडून येणार. सुहास भैयाचं वावटूळ हे कोणी रोखू शकत
जागर तुम्ही किती वेळ काय पण बोलू द्या.
जागर कायमस्वरूपी सुहास भैया बाबर,
काय काय सांगा?
सुहास भैयांचा
जनतेचं खरोखर काम करणारा नेता हवा असेल जनतेला तर सुहास भैया बाबर.
सुहास भैयांचा, सुहास भैयांचा. रात्रीच्या 2 वाजता फोन करा, तो माणूस आपल्यासाठी जागा असतोय. आज माणूस आम्हाला पाहिजे.
आज विटा शहरात वादळ उठलेलं आहे.
तुम्हाला जिकडे बघेल तिकडे फक्त आणि फक्त भगवा दिसणार, भगवा दिसणार. एकदा आत घुसणार भगवा
म्हणायचं रॅली. आज अनिल भाऊनी केलेलं खानापूर आटपाडी मतदारसंघातलं काम असेल, विट्यातील गल्लीबोळात झालेला रस्ता असेल, विट्यामध्ये चालू असलेले गटारीची कामं असतील आणि ह्या कामात आडवं पडणारे पाटील गट ह्या रागापोटी आज सगळी जनता विट्यात रस्त्यावर आलेली आहे.
विरोधकांना ही रॅली पाहून काय सांगाल?
आता विरोधकांनी ही रॅली पाहून काय सांगायचं उरलेलंच नाही. आता फक्त गुलाल टाकायचा राहिलेला आहे.
फक्त एक औपचारिकता म्हणून ही रॅली निघाली. ही विजय रॅली आहे आमची आजची.
तुम्ही पुढे बघू शकता, आता काही लोक गुलाल उधळून सुद्धा या रॅलीत सहभागी झालेले आहेत. आणि हीच रॅली आता तुम्हाला सांगू, म्हणजे लोकांना पण माहित आहे आणि सगळ्या जनतेला माहित आहे की ही रॅली तुम्हाला आज विट्याची सांगते की विजय निश्चित आहे आणि विजय 100% जास्तीत जास्त मताधिक्यानं सुहासभैया बाबर विजय होणार आहे.
एवढंच लक्षात घ्यायचं, विरोधकांनी आजपर्यंत जी काय सामान्य जनता पिचली होती आणि त्यांच्या दहशतीखाली थांबली होती त्याचा हा उद्रेक आहे आणि सर्वसामान्य जनतेचाच विजय आहे. सुहास भैया बाबर विजय होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे.
विटेकर आज पूर्ण ताकदीनं बाहेर पडलेत आणि हा जनसमुदाय आहे आणि हा विटेकर पहिल्यांदाच एवढ्या ताकदीनं तुम्हाला बघायला मिळणार आहे. एवढी मोठी गर्दी सुहासभाईंच्या पाठीमागे उभा राहिली आहे विटेकरांची आणि ह्यातनं दिसतंय की सुहास भैया 20 तारखेला सगळी मतदान करणार आणि 23 तारखेला प्रचंड मताने विजय होणार आहे. पुढचं ते नगरपालिका आहे, आमदारकी आता तर ह्या लोकांनी दाखवून दिलं सुहासभाईंना देणार आहे म्हणून आणि नगरपालिका 100% सुहासभाईंनी परवा सांगितलंय त्या पद्धतीने नगरपालिकेला जनता पूर्ण ताकदीने भाईंच्या पाठीमागे उभा आहे.
हो, ही विरोधकांच्या आशीर्वादानं आजची पदयात्रा निघाली आणि त्यांनी विरोधकांनी ही यात्रा बघून, पदयात्रा बघून प्रत्येक घरातला एक एक माणूस आला. प्रत्येक घरात अजून प्रत्येकाच्या मागे एक एक पाच पाच सहा सहा माणसं आहेत. त्यामुळे आजची ही पदयात्रा नसून विजय रॅली आहे.
ही सर्वसामान्य विटेकरांची रॅली आहे आणि ह्या रॅलीतून असं दिसतंय की सर्वसामान्य जनता ही सुहास भाई यांच्या पाठीमागं येणाऱ्या 20 तारखेला पूर्ण एक ताकदीनं उभा राहणार आहे आणि 21 तारखेला हा सुहास भाई यांचा बहुमतानं विजय होणार आहे.
आज ही विटा शहरातली जी रॅली आहे आपली, ही विरोधकांना ना चेतावणी आहे ना त्यांच्याबरोबर ईर्ष्या आहे. आम्ही आमच्या नेत्याबरोबर स्वाभिमान राखून ही रॅली आम्ही काढलेली आहे. आता तुम्हीच बघा आणि तुम्ही सांगा, तुम्ही पत्रकार आहे, तुम्हीच बघा आणि तुम्हीच सांगायचं आहे विजयाची रॅली आहे का काय आहे.
ती विटे शहरातले पहिले जे कोण होते ना आमदार, माजी आमदार कोण असतील ते त्यांनी पळवून घालवायचं आहे. आणि आम्ही भवानीनगर मधला एक कार्यकर्ता आहे की अनिल भाऊनी सगळ्या विटे शहरात पूर्ण पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा सर्वांना समाधानकारक दिलेला आहे. आणि आम्हाला आमच्या सगळ्यांचं ठरलंय एकच वादा सुहास भैया. आणि ही आता जी रॅली आहे ती त्यांनी काल काढलेल्याच्या पेक्षा दुप्पट आहे.
माननीय सुहास यांना प्रचंड मतांनी विजयी करून द्यायचं.
मतांनी विजयी करा.
100% सुहासभाई यांच्या विजयाची रॅली निघाली आहे. विटा शहराच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास म्हणून आपल्याला हवाय आमदार म्हणून सुहासभाई या कमीत कमी 50,000च्या मताधिक्याने विट्यातून मतदारसंघातून विजयी होतील. रॅलीमध्ये कमीत कमी 3 ते 5 हजार लोक आहेत आणि विटा शहरातून आम्ही कमीत कमी 2 ते 4 हजार मताचं लीड घेऊ, याची तुम्हाला आम्ही आता ग्वाही देतो.
विरोधकांना काय सांगा?
विरोधकांना सांगण्यासारखं भरपूर आहे. त्यांनी या विकासाच्या याच्यामध्ये सामील व्हावं आणि सुहासभाई यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं आम्ही सांगताय. 100% 23 तारखेनंतर तुम्हाला कळेल, विटा शहरात नगरपालिकेच्या माध्यमातून आमचं काम चालू होईल आणि विटेकर जनता आम्हाला 100% साथ देणार आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.